ढोणेवाडी येथे श्री संत गजानन महाराज प्रकट दिन साजरा. ढोणेवाडी, तालुका निपाणी येथील श्री संत सद्गुरू आप्पा महाराज मठामध्ये समस्त भक्तगणाच्या वतीने श्री संत गजानन महाराज शेगाव यांचा 147वा प्रकट दिन भक्तिमय वातावरण उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी सकाळी गजानन महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन मठाधिपती विठ्ठल माळी महाराज यांनी केल्यानंतर पुष्पहार अर्पण एस. एम. माळी सर यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर सद्गुरू आप्पा महाराज भजनी मंडळाचा भजन कार्यक्रम झाला. दुपारी 12 वाजून 5 मिनिटांनी प्रकट दिन साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित भाविकांनी फुले वाहून गजानन महाराज यांच्या प्रतिमेचे दर्शन घेतले. त्यानंतर भाविकांनी आणलेल्या भाजी, भाकरी व महाप्रसादाचे वाटप भक्तांना करण्यात आले. या कार्यक्रमासाठी रयत संघटनेचे नेते राजीव पवार, ग्रामपंचायत अध्यक्षा गीतांजली माने, रमेश पाटील, एस. एम. माळी, प्रकाश सादळकर, चिमासो नाडगे इत्यादी मान्यवर, गजानन महाराज सोसायटीचे पदाधिकारी, रयत संघटनेचे कार्यकर्ते, महिला व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अच्युता वामना दशरथनंदना जीवित्वा कृष्णा पांडुरंगा कृष्ण विष्णू हरी मधुसूदन मुरारी जीवित्वा नारायण हरी श्रीगणानी करता विठ्ठल बाबला निवेद जयवरणा अच्युता.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम राम राम.